नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालानंतर उद्धव ठाकरे गटाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्यात आली. सर्वोच्च न्यायालयात या निर्णयाला उद्धव ठाकरे गटाने आव्हान दिले होते. या संदर्भात याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील असलेला पक्ष हीच खरी शिवसेना असल्याचा निर्णय दिला होता. तसेच एकनाथ शिंदे गटातील तसेच उद्धव ठाकरे गटातील सर्वच आमदारांना अपात्र प्रकरणातून मुक्त केले होते. या निर्णयाविरोधात उद्धव ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या गटातील आमदारांच्या वतीने या प्रकरणातील याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल मान्य नसल्याने उद्धव ठाकरे गटाने ही याचिका दाखल केली होती. या प्रकरणी आज सुनावणी होईल. यामध्ये उद्धव ठाकरे गटाला सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून दिलासा मिळतो का हे पाहावे लागणार आहेत. याआधी देखील निवडणूक आयोगात झालेल्या सुनावणीनंतर उद्धव ठाकरे गटाला धक्का देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पक्ष खरी शिवसेना असल्याचा निकाल निवडणूक आयोगाने दिला होता. त्यामुळे आज उद्धव ठाकरे गटाच्या सर्व आशा या सर्वोच्च न्यायालयावर अवलंबून आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? शिंदे गटाचे आमदार अपात्र व्हायला पाहिजे का? पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांनाच शिवसेना मिळावी का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.